पुण्यातून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी साजरी करण्यासाठी कंपनीतून दुपारून सुट्टी घेऊन दुचाकीवरून घरी निघालेल्या तरुणाचा अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. पुणे सोलापूर महामार्गावरील सोरतापवाडी तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील वाकडा पूल परिसरात दुचाकीने पाठीमागून ट्रॅक्टरला धडक दिल्याने धडकेत तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला आहे. ऋषिकेश विजय गायकवाड, वय सत्तावीस, राहणार गोसावी वस्ती, आश्रम रोड, उरळी कांचन, तालुका हवेली असे अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऋषिकेश हा मांजरी येथील नामांकित सिरम या कंपनीत कामाला होता, तर त्याचे वडील हे टेल्को कंपनीत कामाला आहेत. ऋषिकेशचा मागील तीन महिन्यापूर्वी विवाह झाला होता. कामावर तो रोज बसने ये जा करायचा. आज एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी साजरी करण्यासाठी ऋषिकेशने दुपारून सुट्टी घेतली होती. तसेच आज तो दुचाकी घेऊन कंपनीत आला होता. दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घरी जात असताना सोरतापवाडी ग्रामपंचायत हद्दीतील वाकडा पूल या ठिकाणी उरळी कांचनच्या बाजूने जात असताना समोर उभा असलेल्या ट्रॅक्टरला पाठीमागून जोरदार धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की ऋषिकेशच्या डोक्याला आणि अंगाला मोठ्या जखमा झाल्या होत्या. दरम्यान त्याला लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. अवघ्या तीन महिन्यापूर्वीच ऋषिकेशचं लग्न झालं होतं. त्याच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.